मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्या परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये अं, खूप मोठ्या मापाची तीन पिलेवाली शेळी आलेली आहे. तिन्ही पण बकरे आहेत. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. पिल्ल्याची क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. शेळीची क्वालिटी पाहू शकता, शेळीची हाईट, लांबी रुंदी, कास पाहू शकता मित्रांनो. खूप मोठ्या मापाची शेळी आहे ही. आज या बाजारामध्ये सर्वात मोठी हा शेळी आहे मित्रांनो, बाजारामध्ये आलेली आहे. अं, गावरानमध्ये येते. अं, दादा, काय सांगली याची किंमत? अं, पंचेचाळीस हजार किंमत आहे. आणि किती वितरण? नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये आलेला आहे. तर ह्या बाजारामध्ये तुम्हाला गावरान जातीच्या खूपच मोठ्या मापाच्या शेळ्या पाहायला भेटणार आहेत मित्रांनो. तर क्वालिटी एक नंबर असते आणि किंमत पण खूप चांगली असते मित्रांनो शेळ्याची. वीस हजार ते पंधरा हजाराच्या जवळपास तुम्हाला शेळी चांगल्या क्वालिटीची भेटून जाईल. तर ह्या ठिकाणी या परभणीच्या बाजारामध्ये मित्रांनो, तालुका परभणी आहे, जिल्हा जिल्हा परभणीचा आहे मित्रांनो. हे आज दिनांक मित्रांनो अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवारचा हा आठवडी शेळी बाजार आहे. मित्रांनो, बाजाराचा टायमिंग आहे सकाळी सात वाजल्यापासून तर बारा एक वाजेपर्यंत बाजार चालतो. जास्त बाजार असतो आणि नंतर दोनच्या जवळपास बाजार मित्रांनो फुटतो, बाजार बाजार कमी होतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या परभणीच्या खंडोबा शेळी शेळी बाजारामध्ये यायचं असेल तर तुम्हाला रेल्वे पण रेल्वेची पण सुविधा आहे आणि बसची पण सुविधा आहे मित्रांनो, तुम्ही येऊ शकता. मित्रांनो, या खंडोबा बाजारामध्ये तुम्हाला आपली स्वतःची गाडी पार्किंग लावण्यासाठी पण सुविधा केलेली आहे मित्रांनो. खूप चांगली जागा आहे मित्रांनो पार्किंग पार्किंगसाठी तुमच्या गाडी. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता या परभणीच्या बाजारामध्ये या खूप मोठ्या मोठ्या जातीच्या मोठ्या मोठ्या शेळ्या या बाजारामध्ये आलेल्या आहेत. क्वालिटी पाहू शकता, दोन पिल्ले तिच्या खाली, कास पाहू शकता, पाठी समोरून पिल्ले पण पाहू शकता तिचे पिल्ले पण चांगल्या क्वालिटीमध्ये पिल्ले आहेत. शेळीची क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे.
चार दात पाठ आहे, चार दात.
दाताला चार आहे मित्रांनो. काय म्हणली याची किंमत बापू? किंमत काय सांगली याची? सव्वीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता शेळीची, एक नंबर क्वालिटी आहे. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. दाताला चार आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्या परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये खूप मोठ्या मापाची तीन पिलेवाली शेळी आलेली आहे. तिन्ही पण बकरे आहेत. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. पिल्ल्याची क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. शेळीची क्वालिटी पाहू शकता, शेळीची हाईट, लांबी रुंदी, कास पाहू शकता मित्रांनो. खूप मोठ्या मापाची शेळी आहे ही. आज या बाजारामध्ये सर्वात मोठी हा शेळी आहे मित्रांनो, बाजारामध्ये आलेली आहे. गावरानमध्ये येते. दादा, काय सांगली याची किंमत?
अं, पंचेचाळीस हजार किंमत आहे. आणि किती वितान असताना आता शेळी?
दुसऱ्या जेवता नाही.
दुसऱ्या विताना शेळी आहे मित्रांनो, नवाट आहे. अं, आता हे दुसऱ्या वितानाचं तीन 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 पिल्ले दिलेले आहेत, तिन्ही पण बकरे आहेत आणि किंमत थोडी कमी जास्त होईल.
होऊन जाईल कमी जास्त.
अं, तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्याहत्तर चाळीस चौऱ्याण्णव बहात्तर पंच्याहत्तर.
तिन्ही पिल्ल्याला पण दूध पुरवते ना?
हा, तिन्ही पिल्याला पुरवते.
मित्रांनो, तिन्ही पिल्ल्याला पण दु- अं, पिल्ल्याची क्वालिटी तुम्हाला समजते शेळीला दूध किती आहे. अं, मित्रांनो, गावरान शेळीला अं, दूध मित्रांनो चा- चा- हे चांगल्या क्वालिटीमध्ये शेळ्या घ्यायच्या असेल तुम्ही या ठिकाणी या बाजारामध्ये या. क्वालिटी पाहू शकता तुम्ही. कास पण तुम्हाला दाखवतो, कास पाहू शकता तुम्ही मित्रांनो.
फक्त एका टायमात दूध आहे तिला.
एका टायमाचं दूध आता आहे. तिन्ही पण बकरे आहेत. किती महिन्याचे असताना पिल्ली आता हे? दीड महिन्याचे पिल्ली आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. तिला समोर ओढा की. या बाजारात सर्वात अं, मोठी शेळी आहे मित्रांनो ही. टॉप क्वालिटी शेळी आहे. तिन्ही पण बकरे आहेत. बकऱ्याची क्वालिटी टॉप आहे. कोणाला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलद्वारे गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त होईल. फोन नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बावन्न चौतीस ऐंशी.
कॉल मित्रांनो, न- नंबर दिला, कॉल करू शकता. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, शेळी खूप चांगल्या क्वालिटी आली आहे. कानं पाहू शकता तुम्ही, शिंग पाहू शकता, अं, पाठीमागून काच पण पाहू शकता मित्रांनो शेळीची.
धरू का?
जरा कास पाहू शकता मित्रांनो तुम्ही. दादा, काय सांगली किंमत तिची?
साडे बावीस हजार.
साडे साडे बावीस हजार सांगायचे, कमी जास्त होईल. आणि किती वितान असेल दादा शेळी?
तिसऱ्या विताने.
दुसऱ्या वितान शेळी आहे. आणि तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याऐंशी तीस चौदा अकरा झिरो सात.
आता किती दिवस घेईन विलायला?
या आठ दिवसाची येते.
आठ दिवस घेईन मित्रांनो. कमी जास्त किंमत होईल ना मित्रांनो? कि- कमी जास्त किंमत होईल. शेळीची पण क्वालिटी एक नंबर आहे. अं, गावरानमध्ये शेळी आहे ती.
गावरान आहे, गावरान.
प्युअर गावरान आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. शेतकरी मित्रांनो, समोर पाहू शकता, गावरान शेळी आहे. अं, दोन्ही पण पाटी आहेत का? पाठ बकरा आहे मित्रांनो. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता, शेळीची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. कास पाहू शकता मित्रांनो तुम्ही. अं, काय सांगली हो किंमत त्याची भैया? किंमत काय सांगली याची? तीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. गाव कोणतं आहे? परभणीचे आहे का? परभणीचे आहे मित्रांनो. गावरान शेळी आहे. फोन नंबर सांगता का तुमचा? नाही का? मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, वंडी जाती शेळी आहे. एक पिल्लू आहे खाली. अं, शेतकऱ्याची शेळी आहे मित्रांनो. अं, पाहूया काय किंमत सांगतात. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. अं, काय सांगली हो याची किंमत? किंमत काय सांगली याची? किंमत किंमत
किंमत वीस हजार.
वीस हजार सांगायची मित्रांनो, वीस हजार किंमत आहे. अं, पाटे का बकरा आहे?
बकरा.
बकरा आहे, वीस हजार किंमत सांगायची आहे. गाव कोणतं आहे तुमचं? गाव कोणतं आहे गाव?
हा, सोन्ना.
सोन्ना आहे मित्रांनो. शेतकरी. फोन नंबर माहिती आहे का तुम्हाला?
हा.
फोन नंबर माहिती आहे?
नाही.
फोन नंबर माहीत नाही मित्रांनो त्यांना. शेतकरी आहेत का मित्रांनो? हे पाहू शकता, शेतकऱ्याची खूप मोठ्या मापाची गावरान शेळी होती मित्रांनो. अं, गाभण शेळी आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. शेतकऱ्यांनी शेळी घेतलेली आहे मित्रांनो. शेतकऱ्याची शेळी होती, शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. अं,
मग मग देतात तुझे मामा.
सौदा झालेला आहे मित्रांनो, खूप चांगला क्वालिटी क्वालिटी शेळीचा सौदा झालेला आहे. तर पाहूया आपण अं, शेळीच्या मालकाला पण विचारावं आणि घेणाऱ्या मालकाला पण विचारावं. तर काय केवढं दिली शेळी?
पंचवीस हजाराला पंचवीस.
अं, पंचवीस हजारला दिलेली आहे मित्रांनो. आणि किती वितान होती शेळी दादा ही?
ही आता तिसऱ्या नाही दादा.
तिसऱ्या वितान शेळी होती. आता किती दिवस राहिली विलायला याची?
पंधरा दिवस बाकी.
पंधरा दिवस बाकी आहेत. कोणी घेतली? तुम्ही घेतली का? हा, तुमचं गाव कोणतं आहे?
बाबळगाव.
हा, केवढ्या घेतली? पंचवीस हजारला शेळी घेतलेली आहे मित्रांनो. पाहू शकता शेळी क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीला पैसा आहे मित्रांनो या ठिकाणी या परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये. क्वालिटी पाहून कास पाहू शकता मित्रांनो, खूप चांगली अं, अं, चांगली सोयीवरची शेळी आहे मित्रांनो ही गावरानमध्ये येते. कोणाला पाहिजे असेल, अशा क्वालिटीमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी या परभणीच्या बाजाराला भेट द्या.
आहे का? आहे का? धरा.
हिडू आणलं काढ आपलं. इकडे दादा, आपल्या दोघांचा हिडू काढायचं. ये. हिला पाठ बकरे, हिला दोन बकरे.
एक एक मिनिट, एक मिनिट.
हिडू चांगला काढा.
तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता या बाजारामध्ये तुम्हाला या गावरान जातीच्या शेळ्या खूपच पाहायला भेटणार आहेत. तर अ, शेळीची क्वालिटी पाहू शकता, अं, सड पाहू शकता मित्रांनो, आडलची क्वालिटी पाहू शकता, कास पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे.
हिला हिला पाठ बकरे भैया.
आणि याच्या खाली मित्रांनो पाठ बकरा आहे.
हिच्या खाली दोन बकरे आहेत ते.
एक मिनिट. अं, हिच्या खाली मित्रांनो पा पाट पाठ बकरा आहे. अं, गावरान शेळी आहे. किती वितान असं हो ही? अं, दुसऱ्या तिसऱ्या विताना शेळी आहे. आणि किंमत काय सु- चांगली जी?
दोन्हीचे पंचवीस पंचवीस सांगायला, मात्र कमी रमी देऊन टाकायच्या.
हिची एकली सांगा. पंचवीस हजार ना?
हिचे पंचवीस हजार सांगायचे.
हिचे सांगायचे पंचवीस हजार रुपये आहे मित्रांनो. अं, किती वितान वेतान असेल? तिसऱ्या वितान आहे शेळी मित्रांनो.
तिसरे येता नाही.
कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
बहात्तर बासष्ट झिरो पाच बहात्तर पासष्ट.
हा. हिचे काय म्हणले?
हिचे दोन बकरे आहेत, हिचे पंचवीस.
या दोन बकऱ्या हिच्या खाली मित्रांनो, पंचवीस हजार किंमत सांगायला. तर अं, सड पाहू शकता तुम्ही, शेळीचे शिंग काना पाहू शकता, डोळे पाहू शकता मित्रांनो. आणि हे पिल्या पिल्याची पण क्वालिटी पाहू शकता. दोन्ही पण बकरे आहेत. अं, किती वितान असं आता शेळी?
ही तिसरे येताना.
तिस- तिसऱ्या वितान शेळी आहे. तुमचा फोन नंबर सांगा पुन्हा.
बहात्तर बासष्ट झिरो पाच बहात्तर पासष्ट.
हा. काय सांगितलं दादा पि- पाटराची किंमत या?
बारा हजार सांगले.
बारा हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. आणि अं, किती वितान आसन पाटरू हे?
हा, ते तिसरे नाही, तिसरे ना.
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. आणि आता किती महिन्यात लागलेली आहे?
आता दोन महिने लागलेली.
दोन महिन्याची लागलेली आहे. आणि किंमत अं, किती म्हणले?
बारा हजार सांगितले.
बारा हजार सांगायची आहे.
हो.
हा, कमी जास्त होईल.
कमी जास्त करू ना आता आल्यावर.
तुमचं गाव कोणतं आहे?
जाम आहे, जाम.
हा, तुमचा फोन नंबर सांगा.
हा, सत्तर तीस वीस अठ्ठावन्न त्रेपन्न.
फोन नंबर सांगा तुमचा. मित्रांनो, ही शेळी आहे, पाहू शकता तुम्ही. समोर इकडे समोर वळा की.
हिला पाठ बकरे, हिला एक पाठ बकरे मुरीला.
मित्रांनो, शेळी पाहू शकता, गावरान शेळी आहे. दोन पिल्ल्या तिच्या खाली, पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता. आ, कासोटा पाहू शकता शेळीचा मित्रांनो. क- शिंग, डोळे, काना पाहू शकता. चांगली अ, तंदुरुस्त शेळी आहे मित्रांनो. तर किती वर्षाची, किती दाताला कशा ही?
दाताला दुसरी आहे, दुसरी.
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या वितान आहे मित्रांनो, दोन दात आहेत. आणि अं, किती म्हणली किंमत तिची?
इथे पंचवीस हजार सांगितले.
पंचवीस हजार किंमत सांगाल तर अं, पिले पाठबकरा आहे का?
दोन पिली आहे खाली. पाठ बकर, पाठ बकर दोन.
पाठबकरा. आणि किंमत किती म्हणली?
पंचवीस हजार.
पंचवीस सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
बावीस तेवीस हजार देऊ आपण.
अं, तुमचा फोन नंबर सांगा.
सत्तर सत्याऐंशी सहासष्ट चौवेचाळीस त्रेसष्ट बेचाळीस.
एकदा पुन्हा सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट चौवेचाळीस त्रेसष्ट बेचाळीस.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर शेळीचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. काय सांगली हो पाटराची किंमत या?
पाठरा सांगितले अठरा हजार.
अठरा हजार सांगायची आहे, कमी जास्त होईल ना व्यवहारामध्ये. किती वितान आहे?
हा,
किती विलेली आहे?
ठीक आहे, ते चार येताचे.
चार विताची आहे का? चार विताची मित्रांनो आहे. कोणाला पा- पाहिजे असेल तर फोन नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्याहत्तर नव्याण्णव झिरो नऊ.
हा, गाव कोणतं आहे तुमचं?
जाम.
जामचे आहे मित्रांनो. आणि आता किती दिवस घेईन विलायला?
हा,
आता विलायला किती दिवस घेईन?
हे चार महिने.
याला किती दिवस घेणार ती?
चार महिने म्हणजे एक महिन्याची लागलेली आहे फक्त आता.
हा, दोन महिन्यात लागेल.
दोन महिन्याची लागलेली आहे मित्रांनो. अं, तीन महिने घेईन. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. ह्या ठिकाणी या बाजारामध्ये तुम्हाला अं, ह्या हुंड्यातील शेळ्या खूपच मोठ्या प्रमाणात पाहायला भेटणार आहेत. आणि गावरान शेळ्या जास्त जास्त असतात या बाजारामध्ये. कधी मध्ये उस्मानाबादी पण शेळ्या येतात या ठिकाणी. काय सांगली हो किंमत तिची? तेवीस हजार किंमत सांगा मित्रांनो. अं, तिचं प- हे आहे का, बकरा आहे का? तेवीस हजार रुपये किंमत सांगायची आहे मित्रांनो, कमी जास्त होईल. अं, गाव कोणतं आहे तुमचं?
कुंभकर्ण टाकळी.
अं, फोन नंबर सांगता का?
सत्तर अडतीस सव्वीस पंचेचाळीस त्रेचाळीस.
सत्तर अडतीस सव्वीस आणि पहिल्या वितान होती का आता ही?
हा, ही पहिल्या इथं, आता दुसऱ्यांदा.
आता दुसऱ्या नाही मित्रांनो, पहिल्या प- प- पहिल्या विताची आता दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. समोर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, गावरान शेळी आहे. काय सांगली हो काका याची किंमत?
पंधरा हजार.
पंधरा हजार सांगायची आहे, कमी जास्त होईल ना?
हो.
अं, फोन फोन नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव तेवीस झिरो आठ चौऱ्याण्णव एकावन्न.
हा. आणि आता क- किती वितान आहे म्हणले?
तिसऱ्या.
तिसऱ्या वितान आहे. आणि किती दिवस घेईन आता विलायला?
यायला घेईल दोन महिने.
दोन महिने घेईन मित्रांनो. पाहू शकता, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, समोर पाहू शकता तुम्ही, बिट्टल जातीचा नर आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, काना लांब असतात, डोळे थोडे गा- गारशे असतात मित्रांनो. क्रॉसिंगचा नर आहे मित्रांनो हा. कोणाला पाहिजे असेल तर यांची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला मी. काय काय सांगली हो किंमत त्याची?
त्याची सांगायला एकवीस सांगायची,
एकवीस सांगायची आणि केवढं द्यायचं?
वीस हजाराला द्यायचं.
अं, किती महिन्याचं लागलेलं आता हे? किती महिन्याचं आहे हे?
ते पाच महिन्याचं पिल्लू आहे.
मित्रांनो, पाच महिन्याचं पिल्लू आहे, आता लावणीला तयार आहे ना? अं, तुमचा फोन नंबर सांगा.
बहात्तर बासष्ट झिरो पाच बहात्तर पासष्ट.
हम्म. मित्रांनो, कोणाला हा बिट्टलचा नर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
हे विठ्ठल आहे. काय आंधीराम चांगले पिल्लू सोड द्या, सोड.
काय सांगता दादा किंमत तिची?
सांगायला बावीस.
सांगायची बावीस हजार आहे. आणि किती वितान असणार आता ही?
ही तिसऱ्या नाही.
गावरान जातीमध्ये येते नाही? गावरान मित्रांनो, गावरान जातीची शेळी आहे ही. आणि पाठबकरा आहे का याच्या खाली? दोन्ही पण पाटी आहेत मित्रांनो. पाटी पाटीची क्वालिटी पाहू शकता. शेळीची हाईट, लांबी, रुंदी, का- कास पाहू शकता तुम्ही. अं, शिंग शिंग पाहू शकता मित्रांनो. गावरान शेळी आहे ही. दोन पिल्ले आहेत, दोन्ही पण पाटी आहेत. अं, किती म्हणली किंमत तिची?
सांगायला बावीस.
सांगायची बावीस हजार आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. किती वितान असणार आता शेळी?
तिसऱ्या नाही, तिसऱ्या.
तिसऱ्या वितान शेळी आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्याहत्तर वीस त्र्याऐंशी अडुसष्ट सतरा.
हा. कमी जास्त होईल ना?
आगरी पंचवीस.
मित्रांनो, समोर पाहू शकता ही गावरान शेळी जातीची शेळी आहे मित्रांनो. अं, दोन पिल्ले आहेत तिच्या खाली. अं, कास पाहू शकता तुम्ही, शेळीची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे. पिल्ल्याची पण क्वालिटी एक नंबर आहे. काय सांगली हो किंमत त्याची?
पस्तीस.
सांगायची पस्तीस हजार, कमी जास्त होईल ना?
तीस.
हा, तीस हजार पर्यंत देणार आहेत. आणि किती वितान असेल शेळी आता ही? किती विलेली आहे?
तीनदा.
तीनदा विलेली आहे मित्रांनो. आणि गाव कोणतं आहे तुमचं?
परभणी.
परभणीचे आहेत का?
हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर सत्याऐंशी अठ्याहत्तर बहात्तर
हा. पंच्याहत्तर नव्याण्णव पंच्याहत्तर सत्याऐंशी अठ्याहत्तर बहात्तर. पाठबकरा आहे का दोन्ही पण?
पाठ बघा.
अं, पाठबकरा आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. गावरान शेळी आहे मित्रांनो ही. समोर मित्रांनो पाहू शकता हुंड्या जातीची शेळी आहे ही. अं, दोन पिले आहे तिच्या खाली. अं, एक नंबर पाटरू आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता.
दोन बकरे, दोन बकरे.
दोन बकरे आहे तिच्या खाली.
किंमत सांगाय चोवीस हजार.
किंमत सांगायची आहे चोवीस हजार.
चोवीस हजार.
आणि कि- अं, पहिल्यांदा आहे का आता ही? अं, दुसऱ्या वितान होती मित्रांनो, हे दुसऱ्या वितान सध्या आहे.
दुसऱ्या दुसऱ्या
अं, दोन्ही पण बकरी आहेत ना?
बकरे बकरे.
दोन्ही पण बकरी आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
शहाऐंशी झिरो पन्नास तीनशे अकरा चौसष्ट.
हा. मित्रांनो, या ठिकाणी या बाजारामध्ये तुम्हाला या अं, जातीच्या शेळ्या भेटून जातील मित्रांनो. हुंड्या जातीची शेळी आहे ही. आणि गावरान या श- या बाजारामध्ये तुम्हाला गावरान जातीच्या शेळ्या खूपच मोठ्या प्रमाणात पाहायला भेटणार आहेत.
आणि दूध धरलेलं नाही, काय नाही.
अं, दूध धरलेलं नाही काय नाही मित्रांनो. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता.
गावरा नाही म्हणा.
अं, पिल्ल्याची क्वालिटी समजू शकता मित्रांनो. अं, शेळ्याची अं, दुधाची खासियत काय आहे
लय दिवसाला आला वाघा.
मित्रांनो पाहू शकता. ह्या शेतकऱ्याच्या शेळ्या आहेत मित्रांनो. अं, पाठीमागून कास पाहू शकता तुम्ही शेळीची. काय सांगली हो याची कि- किंमत?
तेरा हजार.
तेरा हजार. किती वितान असेल शेळी आता ही?
ही तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान आहे. आणि अं, सडी आहे का आता?
हा, सडी आहे, पिली नाही.
अं, दूध किती देते?
दूध एक एक लिटर देते.
एक दीड लिटर देते एका टायमाला.
हो.
मग दोन टायमाचं दोन तीन लिटर जवळपास देते.
हो.
तर अं, किती वितान म्हणली ही?
तिसऱ्या.
तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो, सडी आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
बाबळगाव.
अं, कमी जास्त किंमत होईल ना? अं, तुमचा फोन नंबर सांगा.
हो, कमी जास्त होऊन जाईल. अठ्ठ्याहत्तर बावीस झिरो नऊ चाळीस ऐंशी.
अं, जातीची गावरान आहे ना?
गावरान.
गावरान आहे मित्रांनो. हिची काय म्हणली किंमत?
मित्रांनो, पंधरा हजार रुपये किंमत सांगायला ते एक पिल्लू आहे. ज्या- कास पाहू शकता तुम्ही. गा- ही पण गावरानमध्ये येते ना?
हा गावरान.
अं, अं, किंमत किती म्हणली पिले सगळं?
पंधरा हजार.
पंधरा हजार किंमत सांगा मित्रांनो. एक पिल्लू आहे खाली. पाठ आहे का बकरा आहे?
पाट आहे.
पाठ आहे. ही आहे ना? कोणाला पाहिजे असेल तर पुन्हा एकदा नंबर सांगा तुमचा.
अठ्याहत्तर बावीस झिरो नऊ चाळीस ऐंशी.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही.
बावीस दिले.
अं, दोन्ही शे- शेतकऱ्याचे आहेत, कॉल करू शकता तुम्ही, नंबर दिलेला आहे. मित्रांनो, हे पण अं, शेळ्या त्यांचेच आहेत. क्वालिटी मित्रांनो पाहू शकता, मागू मागून आडलची क्वालिटी पाहू शकता. कास मित्रांनो, सड्या आहेत का गाभण आहेत आता?
एक सडी, एक किलो पिलू आहे.
अं, एक सडी आहे मित्रांनो, एक किलो आहे. ही सडी आहे ना
हा, ही सडी आहे, हिला पिलू आहे.
मित्रांनो, अलीकडची सडी आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, सड पाहू शकता. आणि अं, काय सांगली होईची किंमत?
सतरा हजार.
सतरा हजार सांगायची आहे, कमी जास्त होईल. आणि अं, अं, किती वितरण आहे ही?
ही पाच येताना.
हा, दुधाची गॅरंटी काय याची?
दुधाची एक तांबे दोन टाइम.
एक म्हणजे लागलेली आहे ना आता?
लाग लागलेली आहे.
लागलेली आहे मित्रांनो. आणि याची काय म्हणली किंमत? एक किलो आहे मित्रांनो, याच्या खाली.
वीस हजार.
वीस हजार सांगायची आहे मित्रांनो. कास पाहू शकता, पाठीमागून शिंग शिंग पाहू शकता. आणि पिलू कोणतं हे आहे का? एक पिलू आहे. आणि याची किती म्हणली किंमत?
वीस हजार.
वीस हजार सांगायची आहे, कमी जास्त होईल मित्रांनो. किती वितान आता शेळी?
ही पाच येता नाही.
पाचव्या वेत- वेतान शेळी आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्याहत्तर बावीस झिरो नऊ चाळीस ऐंशी.
हा, नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता मित्रांनो तुम्ही. मित्रांनो, ही पण शेळी अं, गावरान शेळी आहे. कास पाहू शकता मित्रांनो तुम्ही. आणि पिल्ले पण खूप चांगल्या क्वालिटीचे पिल्ले पण आहेत. बाबू, काय सांगली हो किंमत तिची?
सांगितली सव्वीस हजार.
सांगायची सव्वीस हजार आहे, कमी जास्त होईल ना? हा, किती वितान असेल बापू शेळी याची?
हे अर्धे.
म्हणजे किती पा म्हणजे पाच सहा वितान शेळी असेल मित्रांनो ही.
पाच सहा पाच सहा वर्ष झाले.
हा, गाव कोणतं आहे तुमचं? कोणतं आहे?
सनपुरी.
सरपोडी का? हा, फोन नंबर सांगता का तुमचा?
फोन नंबर मला येतच नाही.
बा- बापूला मित्रांनो फोन नंबर फोन नंबर माहीत नाही. आता नंबर चांगला असता मित्रांनो. शेळीची क्वालिटी एक नंबर आहे. अं, च- चार पाच वितानी शेळी आहे मित्रांनो ही. अं, कास पाहू शकता तुम्ही आणि पिल्ल्याची पण क्वालिटी एक नंबर आहे. अं, यांच्यापाशी नंबर नाही, नंबर दिला असता तुम्हाला मित्रांनो मी.
नो बोल रहा.
काय सांगली हो हिची किंमत? किंमत काय सांगली?
सतरा हजार.
हा, सतरा हजार किंमत सांगायला. ते पाटे का बकरा आहे?
पाठ आहे, पाठ.
पाट आहे. आणि किती वितान असणार आता ही?
ती दुसऱ्या नाही बाया.
दुसऱ्या विताने आहे मित्रांनो. आणि गावरानमध्ये येते ना ही?
हा, गावरानी.
गावरानमध्ये येते. तर मित्रांनो पाहू शकता, शेळी एक नंबर आहे. अं, किती अं, दुसऱ्या विधान आहे ना बापू? दुसऱ्या विधान आहे. कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला, नंबर काय त्यांच्याकडे नाही. तुम्हाला या या क्वालिटीमध्ये गावरानची पाटर पाहिजे असेल तर तुम्ही या आपल्या परभणीच्या श- शेळी बाजाराला भेट द्या मित्रांनो नक्की.
बरं, एकवीसला घेता का? बघा मग साडे दोनला होईल.
काय सांगली होईची किंमत?
हिची साडे तेरा.
साडे तेरा हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. आणि पाटे का बकरा आहे याच्या खाली?
पाठ आहे, पाठ.
एकच पिलू आहे ना? हा, एकच पाट आहे मित्रांनो याच्या खाली. आणि किती वितान आहे?
ही आता तिसरी आहे.
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. किंमत किती म्हणले?
साडे तेरा.
साडे तेरा सांगायची आहे. अं, शेवट कितीपर्यंत देणार हा?
कमी रमी होईल ना.
कमी रमी होईल मित्रांनो सौद्यामध्ये. तुमचा फोन नंबर सांगा.
Phone number
phone number नाही मित्रांनो यांच्यापाशी. गावरान आहे मित्रांनो ही शेळी. तिसऱ्या वितान आहे, लहान मापाची शेळी आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी आता पितळे काकाच्या दावणी आलेलो होतो. तर या ठिकाणी पाहू शकता परभणी बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीच्या मोठ्या मापाच्या दुधाच्या शेळ्या आणलेल्या आहेत. यांच्यापाशी मोठ्या मापाच्या गावरान शेळ्या असतात मित्रांनो. अं, सौदा पण चालू आहे मित्रांनो या ठिकाणी शेळीचा. क्वालिटी पाहू शकता तुम्ही. सौदा कसा होतो तुम्हाला दाखवतो लाईव्ह मध्ये.
अकरा अकरा.
मग काय चालेल हनुमा?
अकरा अकरा.
भैया.
आणा दोरी आणा.
कोणती सुटली हो?
ही एक साडेबारा.
मित्रांनो, या शेळीचा सौदा झालेला आहे, लाईव्ह तुम्ही पाहिलेला आहे. अं, श- साडेबारा हजारला मित्रांनो शेळी सुटलेली आहे.
साडेबारा.
मित्रांनो, गावरान शेळी होती, साडेबारा हजारला काकांनी दिलेली आहे. सौदा झालेला आहे मित्रांनो, साडेबारा हजारला शेळी सुटलेली आहे. पलीकडून काक पलीकडून.
दोन पिले शेळी पाय पिले.
मित्रांनो, समोर पाहू शकता एक शेळीचा सौदा झालेला आहे यांच्या शेळीचा आणि एक शेळी राहिलेली आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, खन अं, डोळे आणि शिंग पाहू शकता आणि शेळीची कास पाहू शकता मित्रांनो. पाठीमागून कास पण पाहू शकता
हो, मला टाकून द्या मला.
कास मित्रांनो. आणि काय सांगली होईची किंमत? काय काय सांगली होईची किंमत?
हा, हिचे अठ्ठावीस हजार.
किंमत काय सांगली? अठ्ठावीस हजार किंमत सांगाल. आणि हिच्या खाली पिले किती आहेत? दोन हात ना?
दोन दोन.
पा- ब- बकरी आहेत का पाटी आहेत?
अठ्ठावीस.
पा मित्रांनो, एक ब- बकरा आणि कमी जास्त होईल.
कमी जास्त होऊन जाईल.
एक अं, बकरा आणि एक पाट आहे. शेळीची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
हे हे दाजी मागाय तेवीस हजारला.
क्वालिटीला तेवीस हजारला मित्रांनो मागाईल, तर मागणी पण चालू आहे.
साडे पंचवीस देता का? तेवीस देऊ का? नाही नाही, तेवीस ला कुठं भेटेन हो? अ, इकडे इकडे. तेवीस ला माहीत म्हणजे साडे पंचवीस ला न्या.
हा, बोला.
तेवीस हजार.
तेवीस लाख का?
काय वाढीता का नाही?
बरं, पाचशे.
तेवीस हजार पाचशे माहीत.
मित्रांनो, तेवीस हजार पाचशे म्हणाल मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
घेता का? जाऊ दे, आपला युट्यूब वर व्हिडिओ चाललाय. घ्यायची का?
शेळी पण याच्यापाशी यांच्यापाशी खूप चांगल्या क्वालिटीच्या गावरान शेळी असतात. गावरान शेळी आहे.
जाऊ द्या, साडे चोवीस ला नेता का? दोन पिले शेळी नाही, पाच शेळी बघा. तुमचा व्हिडिओ बघूनच आले ते बी.
हा
हा, साडे तेवीस लाच म्हणायचं, कमी नाही. पहा घ्यायची आली तर.
मित्रांनो, अं, किती म्हणले काका शेवटीची किंमत?
साडे चोवीस म्हणलं, साडे तेवीस म्हणायचे ते.
हा, साडे चोवीस हजार सांगायला तर पाठबकरा आहे मित्रांनो. याच्या खाली गावरान शेळी आहे.
साडे तेवीस ला मागायले.
किती वितान आहे?
ही अं, दोनदा आलेली, तिसरं
दोनदा वेलेली, आता तिसऱ्या विताना शेळी आहे मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे, गावरान शेळी आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर सांगायचा तुमचा.
शहाण्णव तेवीस पंचेचाळीस अठ्ठ्याऐंशी बेचाळीस.
कोणाला पाहिजे व्यवहार कमी जास्त होईल मित्रांनो. नंबर दिलेला आहे त्यांचा. मित्रांनो, समोर पाहू शकता शेळी, या मोंडी जाती शेळी आहे मित्रांनो. या बाजारामध्ये ह्या पण शेळ्या खूप अं, पाहायला भेटणार आहे तुम्हाला. क्वालिटी पाहू शकता, खूप मोठ्या मोठ्या शेळी आहे मित्रांनो. पाठीमागून पुढून तुम्ही पाहू शकता. होईल समोर ओढा थोडं. कास पाहू शकता मित्रांनो, गाभण शेळी आहे. अं, काय सांगली होईची किंमत?
पंचवीस सांगायचे, द्यायचे वीसला.
पंचवीस सांगायची आहे, द्यायची वीस हजारला. किती विताना असं आता शेळी? मग काय झालं?
हे चौथ्या नाही.
चौथ्या विताने शेळी आहे मित्रांनो. आणि क्वालिटी तुमच्या समोर आहे. कोणाला पाहिजे असेल तर अं, तुमचा नंबर सांगा
अठ्ठ्याऐंशी झिरो एकोणसाठ चाळीस एकशे शहाऐंशी.
एकदा पुन्हा सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो एकोणसाठ चाळीस एकशे शहाऐंशी.
आणि आता किती दिवस घेऊन विलायला?
हे आठ दिवस घेऊन याला.
आठ दिवस घेईन मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, होंड्या जाती शेळी आहे ही. अं, दोन पिली आहे तिच्या खाली. पिल्याची पण क्वालिटी पाहू शकता तुम्ही. अं, गा, गा होंड्या जातीमध्ये शेळी आहे ती. काय म्हणला दादा याची किंमत?
हिचे सत्तावीस हजार.
सांगायची सत्तावीस हजार, कमी जास्त होईल. अं, होंड्या जाती शेळी आहे ही.
हो, सत्तावीस म्हणाले.
आणि अं, किती वितान असं किती विलेली आहे?
ही दुसरी आहे ना, दुसरी आहे.
फोन नंबर सांग तुझा.
शहात्तर वीस चाळीस सेहेचाळीस चौवेचाळीस.
मित्रांनो, व्यापारी आहे, त्यांच्यापाशी खूप चांगल्या क्वालिटीच्या गावरान आणि होंड्या जातीच्या शेळ्या असतात. अं, ह्या गावरानची काय सांगली दादा? हिची काय सांगलं?
साडे बावीस.
साडे बावीस हजार. आता किती दिवस घेईन विलायला? विलायला किती दिवस घेईन आता? किती दिवस राहील ते?
याला गेली चार पाच दिवस गेली, चार पाच.
चार पाच दिवस घेईन मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, तुमच्या समोर आहे. अं, त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. मित्रांनो, समोर पाहू शकता, यांच्यापाशी दोन शेळ्या आहेत. शेतकरी आहेत मित्रांनो, दोन्ही पण गावरान शेळ्या आहेत. क्वालिटी तुमच्या समोर आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. पाठीमागून शेळीची कास पाहू शकता तुम्ही. काय म्हणली होईची किंमत?
तुम्ही सांगायला अठरा हजार रुपये.
सांगायचे अकरा हजार. अं, किती आठ सांगायचे अठरा हजार.
अठरा अठरा.
आता गाभण आहे का?
गाभण गेलेली.
गाभण गेलेली आहे. सध्या सडी आहे, दूध चालू आहे, दूध चालू आहे मित्रांनो हिला.
हो हो.
आणि गाव कोणतं आहे तुमचं?
इंदारावाडी.
तीन तीनधारा का? हा, तुमचा फोन नंबर सांगता का?
एक्क्याण्णव तीस पंचेचाळीस
हा हा हा.
बारा एकोणसत्तर.
तर हिची काय म्हणली किंमत?
तिचे सांगायला वीस हजार.
हिचे सांगायचे वीस हजार आहे. आणि शेळ्या किती वितरण असणार दोन्ही पण?
या तीन तीन येताचे आहेत.
तीन तीन विताच्या शेळ्या आहेत मित्रांनो दोन्ही पण. या या अठरा हजार रुपयाची किंमत सांगायची आहेत आणि हिची मित्रांनो वीस हजार रुपये किंमत सांगायची आहेत. सांगायची किंमत आहे मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. आणि ही गाभण आहे का आता?
हो, लागलेली ती.
ही पण लागलेली आहे मित्रांनो. सध्या दूध चालू आहे दोन्हीला पण. अं, त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तो तुमच्या आहेत का? समोर वाढा थोडं. मित्रांनो, सो- शेळ्या दोन- दोन्ही पण शेळ्या पाहू शकता, त्यांच्याच आहेत. एक होंड्यातील शेळी आहे मित्रांनो, एक गावरान आहे. क्वालिटी पाहू शकता, तुमच्या समोर आहे. हिची काय म्हणली हो किंमत पांढरीची?
चौदा हजार इथे पंधरा.
हिचे हिचे चौदा हजार आणि हिची पंधरा हजार. मित्रांनो, या होंडीची पंधरा हजार किंमत सांगेल आणि हिची चौदा हजार किंमत सांगेल. तर आता किती वितरण असणार शेळ्या आता ह्या किती विलेल्या आहेत?
या दोनदा दोनदा येले.
म्हणजे दो- आ, दोन दोन दोनदा विलेल्या शेळ्या आहेत मित्रांनो या. आ, कमी जास्त किंमत होईल ना? ही गावरान आहे आणि होंड्यातील शेळी आहे. आणि तुमचं गाव कोणतं आहे?
बलसा.
तुमचा फोन नंबर सांगा मित्रांनो. नंबर नाही का तुमच्याकडे?
नंबर हे पण मला नाही सांगता.
बरं द्या, सांग, मी सांगतो. मित्रांनो, ह्या तुम्हाला दोन शेळ्या पाहिजे असेल तर अं, त्यांचा नंबर घ्या, त्र्याऐंशी झिरो आठ त्र्याहत्तर छत्तीस अडुसष्ट. मित्रांनो, अं, त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, यांच्यापाशी पाहू शकता तीन शेळ्या आहेत. अं, तिन्ही पण तीन तीन महिन्यात लागले शेळ्या आहेत मित्रांनो. एक होंड्याची शेळी आहे पलीकडे साईडला आणि अलीकडे दोन या गावरान शेळ्या आहेत. तर पाहूया काय किंमत सांगायला. तर दादा, हुंडीची किंमत काय सांगली?
चौदा हजार.
चौदा हजार किंमत सांगाल मित्रांनो. हा, तीन महिन्यात लागली आहे ना मित्रांनो? ही तीन महिन्यात लागलेली आहे. आणि हिची काय म्हणली किंमत मधलीची? बारा हजार. हिची मधलीची बारा हजार रुपये किंमत सांगायला. आणि हिची काय सांगली तांबडीची? म्हणजे बारा हजार सांगायला, दोन्हीची पण बारा बारा हजार. तर अं, तुमचं गाव कोणतं आहे बापू?
कारेगाव.
कारेगावचे आहेत. तुमचा फोन नंबर सांगता का?
साडेगाव, साडेगाव.
साडेगावचे आहेत.
कारेगाव, कारेगाव.
कारेगावचे आहेत. तुमचा फोन नंबर सांगता का?
Phone number.
मित्रांनो, पाहू शकता दादाने एक एक नंबर क्वालिटीची पाटरू आणलेला आहे मित्रांनो या ठिकाणी या बाजारामध्ये. क्वालिटीला पैसा आहे मित्रांनो, शेतकऱ्याची पा पाट आहे ही. अं, काय सांगली हो हिची किंमत?
पंधरा हजार.
पंधरा हजार किंमत सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. गावरानमध्ये येते का? गावरानमध्ये येते. आणि किती विधान असणार शेळी आता ही?
दुसऱ्या ना.
दुसऱ्या विधान आहे, नवाट आहे मित्रांनो. आणि अं, किती दिवस घेणार आता विलायला म्हणजे?
पंधरा तीन वर गेली.
पंधरा तीन वार घेईन. तुमचा फोन नंबर सांगा.
ब्याऐंशी झिरो आठ चोवीस बेचाळीस ब्याण्णव.
हा. गाव कोणतं आहे तुमचं?
अहमदापूर.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. शेतकरी आहेत, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
मीडियावर आले पाहिजे चांगले.
मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता गावरान शेळी आहे मित्रांनो. कॉल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी संपूर्ण शेळीचा काय बाजारभाव सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो.
कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईबर करा मित्रांनो. तुमच्या एका ला लाईकची मला गरज आहे, एका सबस्क्रायबरची गरज आहे मित्रांनो. अशीच तुम्हाला जवळपासच्या संपूर्ण श- अं, शेळी बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत मित्रांनो. आणि अं, जास्त करून हा व्हिडिओ शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजेत, त्यामुळे जास्त करून शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे मित्रांनो. व्हिडिओला शेअर करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ थांबवतो मित्रांनो. आणि तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही परभणीच्या बाजारला येऊ शकता. दर गुरुवारी हा बाजार भरतो.